Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. जनसेवेचा ध्यास उराशी बाळगून आभाळा एवढं कर्तृत्व निर्माण करूनही ज्यांचे पाय जमिनीवरती आहेत असे व्यक्ती म्हणजे राजूभाऊ शेटे, असे गौरवोद्गार संभाजीनगर येथील शिवसेना जिल्हाप्रमुख मच्छिंद्र देवकर यांनी 1 जून रोजी राजूभाऊ शेटे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या प्रसंगी केलाय. राहुरी येथील जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी धर्मवीर संभाजीराजे युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष समाजसेवक राजूभाऊ शेटे यांच्या 47व्या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती बाळासाहेब पवार, योगेश मस्के, रवींद्र मोरे, विजय गव्हाणे, बाबासाहेब भिटे, अमृत धुमाळ, शंभू महाराज गोसावी, राहुल सांगळे, प्रतीक खेडकर, प्रकाश देठे तसेच अविनाश बाणकर, नितीन शेजवळ, महेश खाटेकर, सुनील पारे, रामभाऊ पांढरे, बाळासाहेब गायकवाड आदी उपस्थित होते. जनसामान्यांच्या हाकेला साथ देत अहोरात्र उपलब्ध असणाऱ्या तसेच पक्ष कुठलाही असो मात्र जनतेच्या न्यायहक्कासाठी लढणाऱ्या कर्तृत्ववान नेतृत्वाला समाजानं साथ दिली पाहिजे, असे आवाहन अभिष्टचिंतन सोहळ्याच्या प्रसंगी शेतकरी संघटनेचे प्रकाश देठे यांनी केले. अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं राजूभाऊ शेटे मित्रमंडळ आणि धर्मवीर संभाजीराजे युवा प्रतिष्ठानच्या वतीनं सामाजिक उत्तरदायित्व म्हणून गोशाळेला चारा देण्यात आला. तसेच यावेळी रक्तदान शिबिर देखील घेण्यात आलं. यावेळी तालुक्यासह जिल्ह्यामधनं युवक मोठ्या संख्येनं हजर होते. कायम सेवाभावी वृत्तीनं काम करणारे राजूभाऊ शेटे यांनी परिसराच्या विकासासाठी मोठं काम केलं. राहुरीच्या इतिहासामध्ये त्यांचं नाव अग्रक्रमानं घेतलं जाईल, असे गौरवोद्गार शंभुगिरी महाराज गोसावी यांनी याप्रसंगी केलंय. कायम सेवाभावी वृत्तीनं काम करणारे राजूभाऊ शेटे यांनी परिसराच्या विकासासाठी मोठं काम केलंय. राहुरीच्या इतिहासामध्ये त्यांचं नाव अग्रक्रमानं राहील, असे गौरवोद्गार शंभुगिरी महाराज गोसावी यांनी याप्रसंगी केलंय. अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन धर्मवीर छत्रपती संभाजीराजे युवा प्रतिष्ठानचे संदीप आढाव, संदीप थोपटे, नितीन कदम, मनोज कुळे, विजय उंडे, अमोल कोल्हापुरे तसेच राहुल तमनर, गणेश कुळे, रेवणनाथ बाचकर, राधेश्याम जाधव, सतीश ढवळे यांच्यासह राजूभाऊ शेटे मित्रमंडळानं केलं होतं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश हापसे यांनी केलं. कार्यक्रमादरम्यान मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राजूभाऊ शेटे यांना मोबाईलवरती फोन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
एक मिनिट हा. बोला.
धन्यवाद पाटील. हो, वाढदिवस होता आणि नेते आम्ही बरोबरच होतो, देवकर भाऊ बरोबर होते. हा, सर्वजण आले तुमच्या वतीने, त्यांनी पहिल्या शुभेच्छा दिल्या होत्या. आभारी, तब्येतीची काळजी घ्या. चालेल, येतो भेटायला, एक 4-5 दिवसामध्ये भेटायला येतो. हो, धन्यवाद धन्यवाद. एक 8 दिवसात भेटायला येतो म्हणलं. चालेल चालेल, ओके, चालेल, येतो.
तर माजी आमदार निलेश लंके यांनी रात्री 2च्या दरम्यान राजूभाऊ शेटे यांना भेट देऊन शुभेच्छा दिल्यात.
जय शिवराय. या ठिकाणी 1 तारखेला आपण सर्वांना ज्ञात असणारे राजूभाऊ शेटे पाटील यांचं वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा आपण पार पाडला. त्याच्यामध्ये आपण विविध कार्यक्रम केले, रक्तदान शिबिर असेल, तसंच वृक्षारोपण, असे अनेक विविध कार्यक्रम, समाजोपयोगी कार्यक्रम आपण केले. त्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला सर्व सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, व्यावसायिक क्षेत्रातील, नंतर आध्यात्मिक क्षेत्रातील, तसेच सर्व राहुरी तालुका तसेच नगर तसेच बाहेरूनही बरेच तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिला. त्या सर्वांचे धर्मवीर संभाजीराजे युवा प्रतिष्ठानच्या वतीने व राजूभाऊ शेटे मित्रमंडळ राहुरी तालुका यांच्या वतीने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. यापुढे भविष्यात समाजोपयोगी कामं करण्यासाठी राजूभाऊ शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर संभाजीराजे युवा प्रतिष्ठानचे सर्व सदस्य हे कायमस्वरूपी सहकार्य करत राहतील, एवढं बोलतो.
आदरणीय व्यक्ती ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय, तरुणांचं आशास्थान धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे युवक प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय राजूभाऊ शेटे आणि भाऊंच्या अभिष्ट चिंतनासाठी जमलेला हा एक मोठ्या प्रचंड प्रमाणात जमलेला तरुण वर्ग. भाऊच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं फक्त केक कापायचा आणि काहीतरी हे करायचं असं न करता आज समाजासाठी ज्याची गरज आहे, मग ते रक्तदान असेल, विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूचं वाटप असेल, आदी आदी करून जे काही उपक्रम या ठिकाणी राबवले जातात त्याबद्दल प्रथमतः मी या ठिकाणी राजू भाऊंना आणि त्यांच्या मित्रपरिवाराला, संयोजकांना मनपूर्वक आपणा सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. जसं आता माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलंय तसं मी सुद्धा माझ्या प्रापंचिक जीवनामध्ये राजू भाऊंचा थोडासा अनुभव या ठिकाणी निश्चितपणे घेतलेला आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.